को कारवाई होणारच नाही याच्यावर कधीच होणार नाही कारण जर ह्यांच्यावर कारवाई, का कारवाई केली तर सरकार अडचणीत येईल सरकारची स्थिरता याच्यावर अवलंबून आहे म्हणजे कुणी किती लूट केली कुणी काही कसली घटना केली तर सरकारची देवेंद्र फडणवीस यांची हिंमत नाही की त्यांच्यावर कायद्याने कारवाई होईल म्हणून सगळ्यांना चिटली जे मिळणार कोणाला काय होणार नाही पुण्याची ती हगवण्याची घटना असेल किंवा बीडची घटना असेल परभणीची काही सरकार करणार नाही मी बोलो आता प्रेसमध्ये बोललो ना मी की बा आमच्या प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत आज प्रधानमंत्री ट्रम्पचं नाव घेत नाही तर ट्रम्प रोज बघतो आहे की मी युद्धबंदी केली तर युद्धबंदी का केली हे देशाला सांगितलं पाहिजे आपले ऑब्जेक्टिव्ह सगळे साध्य झाले का आपला एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पार्लमेंटचा ठराव आहे की आम्ही पी ओ केची जमीन परत घेणार लडाखची आमची जमीन परत घेणार ती तुम्ही सोडून दिलं का काल राजनात म्हटले की पाकिस्तानचं आमचा कुठलाही सीमावाद नाही आहे हे खरं आहे का पॉलिसीमध्ये बदल आहे देशाला सांगितलं पाहिजे मी काय ऐकलं नाही